ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लिंगनूर दुमाला शाळेत केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धा उत्साहात, विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कलागुणांचा विकास करावा-सारिका कासोटे. सन 2025-26 सालातील पिंपळगाव खुर्द केंद्रांतर्गत केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धांना विद्यामंदिर लिंगनूर दुमाला शाळेत मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी गट शिक्षणाधिकारी सारिका कासोटे या होत्या.
स्वागत मुख्याध्यापक सदानंद यादव यांनी केलं. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्पर्धांना प्रारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे म्हणाल्या की, केंद्र स्तरावरील स्पर्धेसाठी लिंगनूर विद्यामंदिर शाळेकडून अतिशय उत्तम दर्जाचे नियोजन झालं असून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा आवश्यक असतात. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या अंगी असलेल्या विविध गुणांना वाव देऊन शाळेचा, परिसराचा नावलौकिक करावा, असं आवाहनही यावेळी त्यांनी केलं. प्रमुख पाहुणे SP Patil यांनीही मनोगत व्यक्त केलं. या उद्घाटन सोहळ्यासाठी लिंगनूर दुमाला सरपंच श्रीमती कुंभार मॅडम, उपसरपंच मधुकर मोरबाळे, भाग्यश्री खामकर, विस्तार अधिकारी कागल सुनीता चव्हाण, केंद्र मुख्याध्यापिका पिंपळगाव खुर्द संजय दाभाडे, मुख्याध्यापक फन्नूर संतोष शिंदे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य लिंगनूर, मुख्याध्यापक Yadav sir, Kalebere sir, Ghadge madam, Patel madam, Patil sir, Naikwade sir, Shilwant sir, शिक्षक वृंद आदी मान्यवरांच्यासह पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये 14 शाळांनी सहभाग दर्शवला होता. सांस्कृतिक स्पर्धा अंतर्गत समूहगीत स्पर्धा, लोकनृत्य स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, नाट्यीकरण स्पर्धा, समूह नृत्य स्पर्धा व प्रश्नमंजुषा स्पर्धा पहिल्या दिवशी संपन्न झाल्या. या सर्व स्पर्धांचे सूत्रसंचालन तानाजी पाटील यांनी केलं. आभार कृष्णात शिलवंत यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.